नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं मनापासून स्वागत. सर्वांना प्रथम गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. यावर्षी आम्ही अयोध्येचं राम मंदिर साकारण्याचा प्रयत्न केलेला आहे. आमचा हा छोटासा प्रयत्न कसा काय वाटला तो आपण नक्की सांगाल. जवळपास आम्हाला एक महिना अगोदर आम्ही ह्या डेकोरेशनला सुरुवात केली होती. जवळपास आपण एक तास दररोज काम करायचो. रात्री 10 ते 11च्या दरम्यान आम्ही काम करायचो आणि एक महिना अगोदर त्याची सुरुवात केली आणि एक महिन्यानंतर गणपतीच्या आदल्या दिवशी हे पूर्ण केलं. अतिशय खूप मेहनत लागली यासाठी. संपूर्ण मखर हे इको फ्रेंडली आहे. संपूर्ण मखर कार्ड पेपरने बनवलेलं आहे. जो आपण ड्रॉइंगसाठी थोडासा हार्ड असतो तो पेपर वापरलेला आहे. हे संपूर्ण पिलर बनवताना त्याचे बॉक्स टाईप असे पिलर बनवले आणि ते एक एक पार्ट त्या पिलरला जोडला, जेणेकरून तो असा पिलर दिसेल असा त्याचा आम्ही प्रयत्न केला. सुरुवातीला आम्ही स्टेज बनवून घेतलं, जेणेकरून त्याच्यावर व्यवस्थित सेट होईल. चिरा लावून स्टेज बनवलं. खाली जवळपास 40 चिरे, दगडी चिरे असतात ना, ते लावले. आम्ही दरवर्षी मखर करायचो, पण decoration पाठीमागे असायचं बॅकग्राऊंडमध्ये आणि गणपती त्या बॅकग्राऊंडच्या समोर असायचं. पण यावर्षी आम्ही काय ठरवलं की गणपतीला सुद्धा त्या मखरामध्ये आपण व्यवस्थित बसवायचं. गेल्या वर्षी आम्ही राजस्थानचा तो हवा महल होता तो बॅकग्राऊंडला बनवला होता आणि यावर्षी आम्ही ठरवलं की अयोध्येचं राम मंदिर बनवायचं. पण भरपूर विचार केला की कसं काय बसेल, गणपतीची मूर्तीची हाईट किती असावी. आता ही गणपतीची मूर्ती आम्ही बसवली ती जवळपास 2-2.25 फूट, 2 फुटाचीच आहे, त्यामुळे ती व्यवस्थित बसली आतमध्ये. हे वरून वाटतंय ना अगदी सेम टू सेम राम मंदिर. राम मंदिराचा कळस आहे ना तो खूप हायटेड आहे, पण आमच्या घराची हॉलची उंची जवळपास 12 फूट आहे, त्याच्यामुळे तो शक्य होणार नव्हता की तेवढा हाईट कळसाला देण्यासाठी. पण आम्ही म्हटलं थोडासा त्याचा हाईट कमी करू आणि मंदिराला शोभेल अशा प्रकारे आम्ही तो हाईट बनवला. संपूर्ण decoration फक्त कार्डबोर्डनीच बनवलेलं आहे, त्याच्यामध्ये दुसरं काहीच वापरलेलं नाही. हां, पाठीमागे सपोर्टला जो आतमध्ये कळसाच्या खाली बरोबर सपोर्टला भाग लागणार आहे तो तेलाचे डबे असतात ना, तेलाचे डबे म्हणजे तेलाचे बॉक्स, आपण जे खाद्यतेल असतं ते बॉक्स टाईप ते सगळे टाकून त्याला सपोर्ट दिला खालून. हे संपूर्ण सजावटीचं श्रेय आमची छोटी बहीण तेजल आहे, तिला जातं. तिला खूप आवड आहे हे सगळं डेकोरेशनमध्ये, ॲनिमेशनमध्ये ती खूप इंटरेस्टेड असते आणि तिच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हे सगळे काम करत असतो. मला ती फोन करणार गावावरून आणि म्हणणार की यावर्षी आपण डेकोरेशन काय बनवायचं आणि ठरवतात हे आपण बनवायचं. ह्या मंदिराची हाईट जवळपास 12 फूट आहे आणि लांबीला जवळपास 16 ते 17 फूट असं आहे. आपण मंदिर बनवायला, डेकोरेशन बनवायला किती पण अगोदर सुरुवात केली, शेवटी त्याला गणपतीच्या दिवशी जी सकाळची रात्र असते त्या दिवशीच पूर्ण होणार, किती पण प्रयत्न करा. संपूर्ण डेकोरेशनसाठी जवळपास 3-3.5 हजार रुपये खर्च आला असेल. मेहनत सोडली तर 3,500 रुपये या कार्डबोर्डसाठी, एक नुसते कार्डबोर्डच आणि चिकटवायला ग्लू, फेविकॉल. तुम्हाला हा आमचा प्रयत्न कसा वाटला तो नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि खूप आम्ही मेहनत घेतली या डेकोरेशनसाठी. संपूर्ण डेकोरेशनमध्ये कुठेही कलर वापरलेला नाही, फक्त लाईट इफेक्ट देऊन त्याला आपण चांगलं बनवलं. गणपतीची मूर्ती शाडू मातीचीच आहे, त्यामुळे ती इको फ्रेंडलीच आहे. तुमच्या लक्षातच येईल की एक स्पॉटलाईट जो कलर चेंज होणारा जो LED light असतो तोच लावला आहे आणि आतमध्ये 16 बल्ब जे छोटे स्पॉटलाईट असतात ना ते सोडले. धन्यवाद.